मित्रांनो, दररोज आपल्या घराच्या उंबरठ्यावरती रात्रभर तांब्याच्या कलशात ठेवलेलं पाणी, त्या पाण्यात थोडीशी हळद मिक्स करून जर का तुम्ही उंबरठा धुताय, शिंपडताय त्यावरती पाणी, तर घरातले विविध प्रकारचे कलह, निगेटिव्हिटी, वास्तुदोष कमी होतात. मित्रांनो, आपल्या घराचा उंबरठा हा उत्तम प्रकारचा पाहिजे, म्हणजे तो लाकडी हवा, औदुंबुराचा, तसेच सागाचा, शिसमचा किंवा खैराचा असावा. त्या उंबरठ्याच्या खालती चांदीची तार, चांदीची पट्टी बसवावी. तसेच उंबरठ्याच्या खालती पंचरत्न, 5 गोमती चक्र, हळद कुंकू, अक्षता सर्व विधिवत पूजा करून तुम्ही तो उंबरठा चौकट योग्य मुहूर्तावरती बसून घ्यावा. मित्रांनो, उंबरठ्याचं महत्त्व आपल्या जीवनामध्ये, आपल्या वास्तूमध्ये काही तुम्हाला माहितीच आहे. उंबरठा हा घरामध्ये बाहेरच्या कुठल्याही प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेला अडवतो. मित्रांनो, उंबरठा हा लाकडी जर का आता पॉसिबल नाही आहे बऱ्याच लोकांना, परंतु ज्यांनी पॉसिबल आहे त्यांनी नक्कीच लाकडी उंबरठा बसवावा. फ्लॅट सिस्टममध्ये पण, घरामध्ये पण देखील आपण पाहतो की लोक ग्रेनाईट बसवतात, परंतु कधीच काळ्या रंगाचा कडप्पा ग्रेनाईट बसवू नये. पांढऱ्या रंगाचा संगमरवरीचा उंबरठा बसवू शकता. पांढरं मार्बल तुम्ही नक्कीच लावू शकता. धन्यवाद.